अहिल्यानगर शहरात पूर्ववैमनस्यातून तरुणाच्या अपहरणाच्या गुन्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेनं 5 आरोपी जेरबंद केलेत. अपहरित तरुणाचा खून करून प्रेताची विल्हेवाट लावल्याचं तपासात निष्पन्न झालंय. 22 फेब्रुवारी 2025 रोजी अहिल्यानगरमधील ढवणवस्ती येथील रहिवासी सीमा नायकोडी यांचा मुलगा वैभव नायकोडी, वयवर्ष 19, हा घरातून केस कापण्यासाठी गेला, मात्र तो घरी परत आला नाही. याबाबत तोफखाना पोलीस स्टेशनला मिसिंग असल्याबाबत 25 फेब्रुवारीला तक्रार नोंदवण्यात आली. तर 27 फेब्रुवारी रोजी फिर्यादी सीमा नायकोडी यांनी त्यांचा मुलगा वैभव नायकोडी याला लपका नावाचा मुलगा आणि त्याचे 3 अनोळखी साथीदार यांनी स्विफ्ट कारमधून बळजबरीनं पळवून घेऊन गेले. याबाबत तोफखाना पोलीस स्टेशनला अपहरणाचा गुन्हा दाखल केला. तोफखाना पोलीस स्टेशनने वैभव नायकोडी यांच्या अपहरणाच्या गुन्ह्याच्या तपासात आरोपी अनिकेत उर्फ लपक्या सोमवंशी, सुमित थोरात, महेश पाटील, नितीन नन्नावरे यांना ताब्यात घेतलं. मात्र तपासात आरोपींकडून अपहरण केलेला पीडित हा आमच्या ताब्यातून गोल्डन प्लॉटिंग वडगाव गुप्ता येथून पळून गेला. त्यानंतर तो कुठे गेला याबाबत काही माहीत नसल्याचं सांगितलं. तसेच ते पीडिताबाबत उडवाउडवीची माहिती सांगत होते. दरम्यान अहिल्यानगर पोलीस अधीक्षक यांनी अपहरणाच्या घडलेल्या घटनेबाबत ताब्यात घेतलेल्या आरोपी तपासात संशयास्पद माहिती सांगत असल्याने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी गुन्ह्याचा समांतर तपास करण्याकरिता पोलीस पथक नेमून गुन्ह्यातील पीडिताचा शोध घेण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून पथकास रवाना केलं. दरम्यान अपहरित वैभव नायकोडी हा गोल्डन प्लॉट येथून पळून गेला अशा मिळालेल्या माहितीवरून 2 मार्च 2025 रोजी पथकानं गोल्डन प्लॉटिंग वडगाव गुप्ता येथील आसपासच्या परिसरातील विहीर, शेत, काटवण, डम्पिंग ग्राउंड आणि निर्जन ठिकाणी पीडिताचा शोध घेतला. घटना ठिकाणचे परिसरातील CCTV फुटेजचे विश्लेषण करून तोफखाना पोलीस स्टेशननं ताब्यात घेतलेल्या आरोपी व्यतिरिक्त इतर आरोपी निष्पन्न केले. निष्पन्न आरोपितांचा अहिल्यानगर आणि नवनागापूर MIDC परिसरात शोध घेत आरोपी विशाल कापरे, विकास गव्हाणे, करण शिंदे, रोहित गोसावी, स्वप्नील पाटील असे आढळून आल्यानं त्यांना ताब्यात घेतलं. त्यांना विश्वासात घेत गुन्ह्याबाबत विचारणा केली असता विशाल कापरे यांना सांगितलं की तोफखाना पोलीस स्टेशनला अटक असलेले आणि ताब्यातील आरोपी यांनी मिळून मागील भांडणाच्या कारणावरून मयत वैभव नायकोडी यास 22 फेब्रुवारी रोजी तपोवन रोड अहिल्यानगर येथून कारमध्ये MIDC परिसरातील मोकळ्या जागेत आणि एका अपार्टमेंटमध्ये नेऊन मारहाण केली, जीवे ठार मारले. दुपारच्या वेळी मयताचा मृतदेह कारमधून केकताई परिसर विळदघाट येथे 23 फेब्रुवारीला नेऊन मृतदेह लाकूड आणि डिझेलचा वापर करून पेटवून जाळून पुरावा नष्ट करण्याहेतू मैताची हाडं आणि राख याची विल्हेवाट लावली. ताब्यातील 5 आरोपितांना गुन्ह्याच्या तपासाकामी तोफखाना पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलं असून तोफखाना पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.